मंडळी, नाकोड दोन्ही भेंड्या पूर्ण मतदाराची भेटी होणू. मतदाराचं म्हणणं, पाटील तुम्ही उभा राहा, तुम्ही नेहमी रातले काम करणारा माणसं माणूस शेत, पैसावाला या तुमचा दोन नंबरवाला सगळा येते. रामा पाटील काही पैसा नाही, गरीब माणूस यावू तरी कुठली परिस्थिती तुम्ही सगळ्याचं लक्षात ठेवा भाऊ. निवाना गण काली निवानाला भेटी होणू, दयानाला भेटी होणू, कळवण खुर्दाला भेटी होणू, सगळी मंडळी म्हणत पाटील तुम्ही फक्त उभा राहा, माघार घेऊ नका. तरी सगळा मतदार राजानं तेवढं मेहरबानी करा ना. जरांगे पाटील भेटी होणू, चार तीन धाव तू जरांगे पाटील भेटाले, तो सुद्धा आपला परिचय मला ही लागई आवडा ओळखतो रामा पाटीलले. तरी नाशिक जिल्हा भर तो म्हणजे तुम्ही फक्त मला बोला हो पाटील म्हणे, हो फोन करा घ्या जरांगे पाटीलले. तरी सगळ्या म- मंडळीनं सगळा मतदार असणं तरीच तेवढं रामा पाटील गरीब माणूस आहे, तुम्हाला खड्डा काय कामं होते नेहमी रातल्या उठणारा माणूस आहे. खड्डा म्हणत होता ट्रॅक्टर घेऊन पुंजी दिसू, त्यामुळे रस्ता या बाकीनं सगळं अगदी खूप जटला तरी अगदी नेहमी रातले मला तुम्ही पाटील हजर राही. राम राम मंडळी, राम राम मंडळी. मनीष भाऊ, तुम्ही वनीना अगदी नामायिक व्यापारी शेतच, आपली तुम्ही चांगली दोस्तानीशी, त्यामुळे रामा पाटील आमना निवाना गण निवान निवाना गणातून पंचायत समितीला उभा राही ना. पैसावाला लखोपती मोठला मोठला लोक येते त्या काही तर काढती, पण बिगर पैसा एक गरीब माणूस आहे, कुठले परिचय तुम्ही तेवढं ध्यान करी, सगळ्याचे फोन करी आणि संदीप भाऊले सांगी कुठले परिचय तेवढं ध्यान करी निवाना गणातून निवाड द्या रामा पाटीलले. एवढी मेहरबानी. शरद पवार पंचवीस वर्ष पंचवीस सोडेल नाही तरी तू तारी चिन्ह राही आपलं, त्यामुळे कुठले परिचय तेवढं मेहरबानी करी निवाड द्या. राम राम मंडळी, राम राम मंडळी. पंचायत समिती निवाना गण जनरल पुरुष निघेलची आणि मानोर गट राखीव निघेलची, तरी रामा पाटील पंचायत समितीले इच्छुक उमेदवार शे, पक्षाने तिकीट दिलं नाही तिकीट तरी जनताच रामा पाटीलला पक्षाशी, त्यामुळे सगळ्याच करता आणि मिरातले धावणारा माणूस कवही बी बोलावा, कवही बी हजर राहत, शेतकरीसाठी कायम आंदोलन सगळ्या सगळ्या या यासाठी कायम हजर राहत. त्यामुळे सगळा मतदार संघ आमना जवळजवळ नाकोड दोन्ही बेजा मामानगाव, नंतर तुमचं निवान सोयराचं गाव, दोन्ही भेंड्या सोयरा, बगडू पिळकोस, एवढं आमना गाव शेत जमतेम आठ आठ नऊ गाव शेत बरं का आमना. त्याला कुठले परिचय रामा पाटील.